Mahayuti मध्ये सध्या आलबेल नसल्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदेच्या वादग्रस्त आमदारांवर फडणवीसांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती आणि त्यामुळे एकनाथ शिंदे देखील अडचणीत आले होते. दरम्यान याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांना चांगलंच खडसावलंय. काय म्हणाले एकनाथ शिंदे, बघूया.
ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुख हे हक्कानं आम्हाला कुठचाही निर्देश देऊ शकतात.
भांडणं थोडे पुढे गेले, जास्ती विकोपाला गेली की दिल्लीला जायचं. मग
चुकीचे शब्द येता कामा नये, अवमानकारक शब्द येता कामा नये.
शिवसेनेचे आमदार आणि मंत्र्यांमुळे एकनाथ शिंदेंची चांगलीच कोंडी झाली आहे. दरम्यान यानंतर एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांना आणि मंत्र्यांना चांगलंच खडसावलंय. कमी बोला आणि वादग्रस्त वक्तव्य टाळा अशी तंबी शिंदेंनी आपल्या आमदारांना दिली. येत्या काही महिन्यात राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यासाठी तयारीला लागण्याचे आदेशही एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आले. manikrao kokate खाते बदलानंतर शिंदेंची शिवसेना सावध झाली आहे. manikrao kokate यांच्या प्रकरणानंतर माध्यमांसमोर कमी बोलण्याच्या शिंदेंनी आमदारांना सूचना दिल्या. कमी बोला आणि वादग्रस्त वक्तव्य टाळा असं शिंदेंनी आमदारांना खडसावलं. विरोधकांच्या प्रत्येक आरोपांना उत्तर देण्याची गरज नाही. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या कामाला लागण्याच्या सूचनाही एकनाथ शिंदेंनी दिल्या. आपल्या वक्तव्यामुळे पक्षाची बदनामी होईल अशी विधानं न करण्याच्या सूचना एकनाथ शिंदेंनी दिल्याचं उदय सामंतांनी सांगितलंय. दरम्यान याच मुद्द्यावरनं विरोधकांनी Mahayuti वर टीका केली आहे. Mahayuti च्या तिन्ही पक्षांमध्ये वेगवेगळ्या कारणांवरून वाद सुरू असल्याचं अनिल देशमुखांनी म्हटलंय.
आता दम आपण नको म्हणूया, हा शब्द दम सूचना केली. दम म्हणजे असं एकदम दम दिला म्हणजे
नेमकं नेमकं त्याच्यावरून सध्या काय सुरू आहे?
शिंदे साहेबांनी माझ्या सकट सगळ्यांना आमच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये स्वतःच्या बोलण्यामुळं पक्ष बदनाम होणार नाही याची दक्षता मी पण त्याच्यात आहे. मंत्र्यांनी, आमदारांनी, पदाधिकाऱ्यांनी घ्यावी अशी जर सूचना केली असेल तर ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुख हे हक्कानं आम्हाला कुठचाही निर्देश देऊ शकतात.
भांडणं थोडे पुढे गेले, जास्ती विकोपाला गेली की दिल्लीला जायचं. मग आणि दिल्लीला जाऊन मग मग तिथे परत समझोता करायचा. तो समझोता आठ दहा दिवस राहिला की परत भांडण, परत दिल्ली. ह्या सर्व गोष्टी चालू आहे. हे संपूर्ण आमदार सांगतात की या सर्व गोष्टी पाहून आम्ही आता अस्वस्थ आहोत सगळे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार सांगतात, एकनाथ शिंदेचे आमदार सांगतात, अजितदादांचे आमदार सांगतात की तिन्ही पक्षात भांडणं चालू आहे.
एकनाथ शिंदेंचे आमदार मंत्री गेल्या काही दिवसांपासून वादात सापडलेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी उत्तम सूचना दिल्याचं छगन भुजबळांनी म्हटलंय. कमी बोलावं आणि योग्य असल्यास उत्तर द्यावं असा सल्ला भुजबळांनी देखील शिंदेंच्या आमदारांना दिला आहे.
अगदी उत्तम आहे त्यांनी बोलणं, कमी बोललं पाहिजे, योग्य असेल तर उत्तर द्यायचं, काय नाही तर मला कल्पना नाही, मी मी माहिती घेतो असं करून थांबलं पाहिजे. परंतु बोलण्याच्या ओघात चुकीचे शब्द येता कामा नये, अवमानकारक शब्द येता कामा नये, ज्याच्यातून वादंग निर्माण होतील अशा प्रकारचे शब्द येता कामा नये.
संजय गायकवाड, संजय शिरसाट, संजय राठोड यांच्यावरनं विरोधकांनी एकनाथ शिंदेंना चांगलंच घेरलं होतं. या आमदार मंत्र्यांमुळे Eknath Shinde ही अडचणीत सापडले होते. तर दुसरीकडे Mahayuti मधील शिंदेंचे सहकारी असलेल्या manikrao कोकाटेंना त्यांच्या वादग्रस्त वक्तव्य आणि कृतीमुळे कारवाईला सामोरं जावं लागलं. त्यामुळे शिंदेंनी आधीच सावध होत आपल्या आमदारांना चांगलंच खडसावत इशारा दिलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.